नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या चॅनलवर. भाद्रपद महिन्यात जन्माष्टमीचा सोहळा संपताच दुसऱ्या दिवशी गावोगावी एक वेगळाच जल्लोष दिसतो. रंगीत कपड्यात सजलेले तरुण, टाळ ढोलकांचा गजर, गोविंदा आला रे आला अशा घोषणा आणि आकाशाला भिडणारी माणसांची पिरॅमिड ही आहे गोपालकालाची ओळख. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा गोपालकाला आपण का साजरा करतो? केवळ हंडी फोडण्याचा खेळ म्हणून, की त्यामागे लपलेलं आहे एखादं अद्भुत आध्यात्मिक रहस्य? आज आपण जाणून घेणार आहोत कृष्णाच्या त्या नटखट पण पवित्र लीलांचा अर्थ, ज्यामुळे गोपालकाला हा सण आजही आपल्याला आनंद देतो. गोकुळ हे गाव आनंदाने न्हालेलं होतं, कारण नंद महाराजांच्या घरी आलेला होता तो गोंडस नंदलाल श्रीकृष्ण. डोळ्यामध्ये खट्याळ चमक, ओठांवर गोड स्मित आणि मन जिंकणारी ती बासरी. गोकुळातील सगळ्यांचे जीवन बदलून गेले होते. कृष्णाला माखणाची फार आवड होती. त्याच्या आई यशोदेने आणि गोपिकांनी कितीही सांभाळून ठेवलं तरी हा नटखट मुलगा ते चोरायचाच. त्याची ही माखन चोरी फक्त खेळ नव्हती, तर भक्त आणि देवामधली नात्याचं प्रतीक होती. एकदा असं झालं, गोपिकांनी ठरवलं की कृष्णाला माखणापासून दूर ठेवायचं. त्यांनी मोठ्या माठात दही, दूध, माखन भरून घराच्या उंच कप कड्यावर लटकवून ठेवलं. कृष्णाने पाहिलं आणि हसतच आपल्या गोपमित्रांना बोलावलं, अरे, ही हंडी आपल्याला हाक मारते, चला आपण मिळून ती घेऊ. मग सगळे मुलं एकावर एक चढू लागले, जणू माणसांचा जिवंत मनोरा. कृष्ण सर्वात वर हसत हसत हंडी फोडतो आणि खाली पडणारा दही, माखन, दूध सगळ्यांच्या अंगावर उडतो. तो क्षण आनंदाचा होता, केवळ गोपांसाठीच नाही तर पूर्ण गोकुळासाठी. माखन म्हणजे शुद्धता आणि प्रेम. जेव्हा आपण मनातील लोभ, राग, मत्सर दूर करतो, तेव्हा आपल्या हृदयात जे प्रेम उरते ते माखणासारखं निर्मळ असतं. कृष्ण तेच प्रेम चोरतो, म्हणजे तो भक्तांच्या प्रेमाचा स्वीकार करतो. गोपालकाला हा त्याच शुद्ध प्रेमाचा उत्सव आहे. हंडी फोडणं म्हणजे भक्ताच्या हृदयातलं प्रेम जागं करणं.
गोपालकालेत पिरॅमिड बांधण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागतं. खालच्या थरावर उभे असणारे वरच्या थराला आधार देतात आणि सर्वजण एकमेकांवर विश्वास ठेवतात. हेच जीवनाचं तत्त्व आहे. जर समाजात एकता असेल तर कोणताही उद्देश साध्य होतो. कृष्णाच्या हंड्या फोडण्याच्या या लीलांना पाहून गोकुळात एक दिवस खास ठरवला गेला. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी मिळून कृष्णाच्या आठवणीत हंडी फोडायची. त्यात गावातील प्रत्येकजण सहभागी व्हायचं. स्त्रिया गाणी गायच्या, पुरुष टाळ ढोल वाजवायचे आणि लहान मुलं कृष्णाच्या वेशात नाचायची. आजही महाराष्ट्रात, गुजरात, उत्तर भारतात गोपालकाला मोठ्या उत्साहात साजरा होतो. फरक एवढाच की आता हंड्या अधिक उंच बांधल्या जातात, बक्षिसे मोठी असतात आणि संघटनाही व्यावसायिक पातळीवर होतात. पण खरी भावना तीच आहे, कृष्णाच्या लीलांचा आनंद घेणं आणि भक्तीचा प्रसार करणं. गोपालकाला फक्त सण नाही, तर एक जीवन शिक्षा आहे. हा सण आपल्याला शिकवतो, एकतेत ताकद आहे. जीवनात आनंद वाटला पाहिजे. देवाला केवळ आपली संपत्ती नको, तर शुद्ध प्रेम हवं आहे. गोपालकाला का साजरा केला जातो? कारण हा सण आपल्याला बालकृष्णाच्या त्या निरागस हसण्याची, त्या नटखटपणाची आणि त्या शुद्ध प्रेमाची आठवण करून देतो. जसा कृष्णाने हंडी फोडून गोकुळात आनंद पसरवला, तसंच आपणही आपल्या कृतीतून जगात प्रेम आणि आनंद पसरवावा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.